Good morning. Aamhi Dogheच्या Alexa stop. Aamhi Dogheच्या एका नवीन ब्लॉगमध्ये सगळ्यांचं खूप खूप स्वागत. तर आज संडे, आज रामनवमी आहे, तर रामनवमीच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. युग आणि मी उठलो, त्याच्यानंतर मी चहा नाश्ता करून घेतला, मला खूप भूक लागली होती, चहा चपाती खाल्ली मी. आणि आईंनी युगसाठी इथे ना डाळी मिक्स करून रवा तांदळाचं पीठ असं बनवलेलं, त्यांचं बऱ्यापैकी खाऊन झालंय आणि तो अजूनही खातोय, तो छान त्याच्या हाताने खातोय. आणि रेसिपी शूट करणं होत नाहीये, पण हेच सगळ्या डाळी आईंनी थोडं एक दीड तास भिजवलं होतं आणि त्याचं मिक्सरमधनं काढून डोस्यांसारखं छोटं छोटं बनवलंय. मना दीदी पण आली आज, तर युग खुश आहे एकदम, हो की नाही? आणि त्यांनी एवढं राहिलंय त्याचं खायचं. आणि आता बाबांनी संत्री काढली आहे खायला, तर संत्रीच पाहिजे, संत्री पण खूप आवडते त्याला. नाही येते, जाऊन बसला होता. घे म्हणा. तर मी देवाला नैवेद्य दाखवला कारण रोहितला जेवायचं होतं आणि युग झोपलाय, तुम्ही बघितलं. आणि माझा चष्मा तुटलाय, साळुंके माझ्या चष्म्यावर बसून गेले.
उलट उलट कॅमेऱ्याच्या उलट आहेत, लाईटच्या अगेन्स्ट येतो.
ठीक आहे, तर माझा चष्मा तुटलाय आणि तसं एक वर्ष झालं चष्माला. युग जेव्हा झाला होता त्यानंतर आई, मम्मी, रोहित, मी आईन त्यांना साडी न घेता आम्ही चष्मेच बनवले होते तेव्हा लेन्स कार्टमधनं. आणि आता तुटलाच आहे, म्हटलं बनवून घेऊ, कारण ऑफिसला वगैरे तर नाही जाता येणार. मी दोन दिवसापासून असंच वापरतीये. रोहित जेवण करतोय, त्याच्यानंतर आम्ही तिकडे निघू आणि गिफ्ट शॉपमध्ये पण जाणार आहे. आम्ही युगला जे गिफ्ट्स घेतले ते आज मी नक्की दाखवते तुम्हाला. चला, तर मी हा आईस्क्रीमचा सेट ऑर्डर केला आहे. काल मी जेव्हा आईस्क्रीम बनवलं त्याच्यानंतर मला सगळे आईस्क्रीम हे त्याचेच व्हिडिओ येत आहे. म्हटलं चला ऑर्डर करून ठेवू आणि बनवेल तेव्हा दाखवेल. सहाचा सेट आहे हा, तसा सहा याचा सेट आहे तो. आणि या काड्या पण आल्यात त्याच्यासोबत. आणि रेडी होऊन आम्ही दोघं पण निघालोय. येताना मला आंबे पण आणायचे, तर सगळ्यात आधी लेन्सकार्ट जाऊ.
आम्ही निघालो आणि आवाज नसेल येत, थांबा. तर आम्ही निघालो आणि सोसायटीमध्येच दिसलं की पूजा चालू होती. रोहित आणि मी आधी तिथे थांबलो, आम्ही प्रसाद घेतला, दर्शन केलं आणि आता निघतोय पुढे. इथे कॅम्प देखील सुरू होत आहे, जिथे रोहित आणि त्यांनी ब्लड पण दिलंय. तर इथे आज फ्री कॅम्प पण होता. रोहित आणि दादा वगैरे आलेले, संध्याकाळी त्यांचे रिपोर्ट येतील, ब्लड रिपोर्ट्स. आम्ही आलो हिंजवाडीच्या लेन्स कार्टला, बघू आता काय काय आवडतंय. तर आम्ही आलो सगळी शॉपिंग करून, आंबे घेतलेत आणि युगसाठी पण काही गोष्टी घेतल्या आहेत, घरी गेल्यावर दाखवते. युगची झोप पण झाली असेल आता.
काहीच दिसत नाही अगेन्स्ट लाईट एवढी.
तू दिसतोय आता? आ आला तू
करीब से देखने के लिए वो जूम इन नहीं कर सकते।
आत्ता आला,
और जब दोनों आंखें एक टारगेट पर टिक जाती है तो वो रेंज फाइंडर बन जाता है।
चल <laughs> घाल.
नाही, मी घालून देते. हा घाल.
हे डोक्यावरून चालले जातो तो सगळा.
और ये किसी इंसान के बीस किलोग्राम के हैमबर्गर को अपनी जीभ से तीन मीटर से ज्यादा दूरी से खींचने के बराबर है।
हा घाल. थांब, मी घालून देते. I I हा थांब.
Lungi dance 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 lungi dance.
Lungi dance, lungi dance, lungi dance, lungi dance, lungi dance, lungi dance, lungi dance.
जिसे जीता गया है।
ये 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 पुढे ये. तो तिथे सामान काढत होता आणि आजीनी बडीशोप काढली, पळत पळत तिथं आला. सोड आजीला,
चलायचं म्हणू पाव. लई शोक
लगेच डब्बा दे.
शोक लय आवडतं.
पॉटीमध्ये डायरेक्ट, शिशीमध्ये डायरेक्ट येतात ते जवस.
बस ग गुमा कशी मी नाचू नाच ग गुमा कशी मी नाचू नाच बाई नाच नाच बाई नाच नाच रे मोरा आंब्याच्या वनात.
नाच ग नाचा, नाचा बाई नाचा.
उभा राह. डिग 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 डिग. हा डिग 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 डिग.
रा उभं रा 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 उभं रा.
हा.
घेतलं बस. आता जेवण वगैरे झाली, मी मस्त श्रीखंडपुरी खाल्ली. आंबे आम्ही आणले होते बदाम, पण ते काही चांगले निघाले नाही. त्यानंतर युगला पण झोप आली होती आणि आम्ही जाईपर्यंत, आम्ही तिकडून येईपर्यंत आईने त्याला आंघोळ आणि त्याचं जेवण झालं होतं. त्याने आज वरण भात खाल्ला आणि आता तो उठला साडेचारला. त्यानंतर मी एक व्हिडिओ शूट केला तुमच्या प्रश्नांचा, तो तुम्ही कदाचित या हा व्हिडिओ येईल तोपर्यंत बघितलेला असेल. आणि आता त्यांनी लाह्या खाल्ल्या आणि आता तो केळी खातोय. हळू हळू.
एवढी मोठी नाही, खूप मोठी घेतली ना.
अरे बापरे, लय मोठी.
खूप राग आला युगला, तशी छोटीच घेतली होती त्यांनी, बाबांनी काढली काढली नाही.
नाही, छोटी होती का मोठी होती आई?
ठीक आहे, तो पण जर दात आले तर तो चावून घेतो पूर्ण. सॉरी, आम्हाला वाटलं अटकेल ती युगू. खूप आवडते युगला केळी. तर आम्ही सकाळी पण देतो त्याला केळी, पण आता थोडी सर्दी, ताई म्हटलं सकाळी नको देऊ म्हणून मग आता देते. तर युगला छान रेडी केलं, आम्ही पण सगळेजण रेडी झालोय आणि खाली सोसायटीमध्ये दिवा घेऊन जायचंय. तू चालून दाखव ना, मावशीकडे पण चालला ना तू छान छान. सोड रोहित त्याला, आल्हाद सोड, आल्हाद सोड रोहित, आल्हाद.
किती गोड दिसतोय टप्पू, किती गोड, किती गोड दिसतोय तो, किती गोड.
हा ये ये.
हा ये ग, ये ग, ये ग, ये ग.
तर तो असे एक दोन एक दोन पावलं टाकतोय आणि पडतोय खाली. आम्ही जातो खाली, चला. जय श्रीराम. हा पण कलर छान आहे का, मस्त.
कितीला आहे?
आम्ही मस्त रामनवमीचा खाली आरती वगैरे करायला गेलो, सगळ्या गोष्टी केल्या आणि आता खाली एक्झिबिशन लागलंय तिथं आलोय. मी थकून जाते, मी श्रद्धाला म्हणते तुला काय आवडलं बघ, माझ्यासाठी पण आवडलं तर बघ आणि घेऊन टाक.
कहाँ गए? कहाँ कहाँ गया बाल? चला गया.
आम्ही एक्झिबिशन मध्ये बरंच काही बघितलं, श्रद्धा आणि त्यांनी पण काय आवडलं नाही तेवढं, त्यामुळे थकून बघून आता बसलोय आम्ही. युग डोसा खातोय. हो देते देते.
क्या?
<laughs>
अरे अरे गुन्नू
आणि आता सगळे चाले तर युगला मजा येते. असं करत करत छान खाल्लं युगने. कुठे आहे तो तोंड? आ.
टाकू.
तर आम्ही खालून आलो, युगने खूप मस्ती केली खाली आणि त्याला खूप भूक लागली होती. ताईंनी जे बनवून दिलं होतं ते त्यांनी पोटभर खाल्लं. आल्यानंतर मी पण जेवण केलं आणि त्याच्यानंतर युगने मस्ती केली आणि आता तो छान झोपला आहे बेडवरती. आणि तो आम्हाला साखळ्या बांधू देत नव्हता, तर आम्ही आईंनी काय केलं, हे मोठं होतं दोन याची कडी काढून टाकली ना, असे दोरे बांधून त्याच्या पायात बांधलेत.
नको तोडू मग एक नको अजून गाठ.
काय हां थोडा ना, नको काही गरज नाही. आणि दिवसभरात कळलंच आपल्याला ते लूज झालं तर.
लागतं नाही म्हणा.
त्याला साखळ्या बांधल्यात. आणि आता त्याचं केस नाही, ताई म्हणे त्याला रोज तेल लावत जा. आम्ही युगला हे तेल वापरतो मालिशसाठी, मेरिट विकोचं. हे मी उर्मिला डंबाळकरच्या व्हिडिओत बघितलं होतं, मी फर्स्ट टाईम ऑर्डर केलं आहे. आणि मोहरीचं तेल त्याला पायाला लावायला, तसंच लावू ना. आईनी कुठेतरी व्हिडिओ बघितली की ते लावायचं रात्री, म्हणून मी आता डब्बाच आणून ठेवला जेणेकरून मला लक्षात राहील.
हो, लावू का मी थोडं?
हां जरा
आधी गाळू तर टाकताना तेलकट होईल सगळं.
छुम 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 वाजतायत नुसतं, छुम छुम.
घातलं का?
घातलं नाही.
मग मी पण करगोटाला घालणार होतो ना त्याला. हा राहील का दोरा?
नंतर घालू, राहील राहील, काही नाही
मला नाही वाटत राहील.
राहील.
कॉटन येते.
बस आज एवढंच झालं दिवसभरात. आम्ही काही गिफ्टच्या तिकडे गेलो नाही कारण इकडेच वेळ झाला. जेव्हा कधी जाऊ तेव्हा शेअर करू आणि आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय बाय युगच्याजी.
जागे असताना बघा, जागा असतानाच लावत जायचं ते.
काय?